हॅलो फ्रेंड्स, मी आज चिकन 65 करणार आहे. तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी मसाला काय काय घेतला आहे चिकन 65साठी. मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन हे. आणि आता इकडं मी सांगते तुम्हाला काय काय मसाला घेतला आहे. तर आले लसूण पेस्ट घेतले, 5 रुपयाची आखी पुडी घेतली 1 किलोसाठी. हे आपलं रेग्युलर आपण जे काळं तिखट वापरतो नाही ते घेतलं आहे. हे तर माझं तांबडं तिखट आहे, त्याचा जरा कलर गेलेला आहे, ते घेतलं आहे, पण टेस्टी लागते बरं काय तिखट. इथं मीठ घेतलेलं आहे आणि कढीपत्ता तर पाहिजे चिकन 65 करायचं म्हटल्यावर. आणि चिकन 65 मसाला पण घेतलेला आहे. आणि आता एवढं सगळं घेतलं आहे आणि अजून काय राहिलं माहिती आहे का, आपलं कॉर्नफ्लॉवर राहिलेलं आहे फक्त. ते तुम्हाला आता कधी टाकायचं हे सांगते नंतर पुढं. तर आता आपण हा सगळा मसाला आहे ना तो या 60 हे चिकनमध्ये टाकूया. आता मी एक एक सगळा मसाला याच्यामध्ये टाकते. पहिल्यांदा आलं लसूण पेस्ट घालून घेते आणि जो हा सगळा मसाला होता नाही तो सगळा टाकून घेते मी आता. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं, हातानं सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं, चमच्याने पण तुम्ही करू शकता. आता इथं चिकनला मसाला लावून झालेला आहे बरं का. तर हे मी संध्याकाळी चिकन 65 करणार आहे, तर आत्ता लगेच तळणार नाही आहे. याला चांगला 2 ते 3 तास तरी भिजत ठेवायला लागते, तरच चांगलं लागते चवीला. आता चिकनला मसाला लावून मी ठेवलेला आहे आणि चिकनला फक्त तळायचं बाकी आहे. तर तळलेलं काही मी दाखवणार नाही या व्हिडिओमध्ये, कारण की संध्याकाळी तळणार आहे मी. तर संध्याकाळपर्यंत ठेवायचं म्हणून तर व्हिडिओ अपलोड करायला मला वेळ होणार, त्यामुळे मी नाही दाखवणार आता. तर तुम्हाला असा माझा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा बरं का. Bye bye.